उचित कर, योग्यता दे, मग प्रेम घालेल. कारण प्रेम धारण करण्याची क्षमता निर्माण होण्याकरता अगोदर अंतःकरण शुद्ध असावं.
अखंड हरिनाम सप्ताह कनोली सप्ताह सांगता सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी गुरुवरे महंत रामगिरी महाराज मठाधिपती गोदावरी धाम सराला बेट यांनी आपल्या सुंदर वाणीतून कीर्तनाची सेवा करून सप्ताह सोहळ्याची सांगता झाली. या प्रसंगी सौ धनश्रीताई सुजय विखे पाटील यांनी या सप्ताह सोहळ्यास हजेरी लावून या सप्ताह सोहळ्यास विखे पाटील परिवाराकडून एकावन्न हजार रुपये देणगी दिली. याबद्दल सप्ताह कमिटी तसेच कनोली ग्रामस्थ यांच्या वतीने सौ सुजाता अनिल वरपे यांच्या हस्ते सन्माननीय धनश्रीताईंचा सत्कार करण्यात आला. यांनी तसेच सप्ताह कमिटीच्या वतीने दशरथ गंगाधर वरपे यांनी या देणगीचा स्वीकार केला. जतसेवा मंडळाच्या माध्यमातून गावात विविध विकासकामे सुरू आहेत, यापुढेही ते असेच सुरू राहतील असे सांगून माजी सरपंच राजेंद्र रामदास वरपे यांनी विखे पाटील परिवाराचे आभार मानले. या प्रसंगी विद्यमान सरपंच भाऊसाहेब लक्ष्मण पवार, ज्ञानदेव पर्वत वरपे, गौतम कचरू जगताप, नवनाथ शिवराम वरपे, ज्ञानदेव रखमा वरपे, राजेंद्र रामदास वरपे, अण्णा जयवंता वरपे, दशरथ गंगाधर वरपे, राधाकिसन निवृत्ती काकड, शिवाजी दगडू वरपे, सचिन शिवाजी वरपे, सागर श्रावण वरपे, पाराजी वरपे, हरिभाऊ वरपे, जगदीश वरपे, अजय वरपे, निसार शेख, मस्तान शेख, संतोष वाळुंज, साहेब वरपे, विकास वरपे, अंश बापू वरपे, राहुल वरपे, गौरव जगताप, सुजाता वरपे, सुनीता वरपे, छाया जगताप, भारती वरपे, रोहिणी वरपे, प्रियंका वामन, संगीता वरपे, कुसुम वरपे, हिराबाई काकड, उषा वरपे, कनकापूर सरपंच सौ ज्योतिताई पचपिंड आदी मान्यवर आणि समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जी के थोरात सर यांनी केले. यावेळी कनोली गावातील जतसेवा मंडळ मंडळातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.